News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News MH29. शहरातील पाण्याच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी घागरीवरच दिल्या वंचितने समस्या लिहून. वंचितने शहरातील पाणी पुरवठा समस्या सोडविण्यासाठी दिली रिकामी घागर भेट. यवतमाळ शहरात होणारा वेळी अवेळी अनियमितता पाणी पुरवठा आणि इतर समस्या सोडविण्याकरिता वंचित बहुजन आघाडी यवतमाळ जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात पदाधिकारी यांनी कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण यवतमाळ यांना पाण्याच्या घागरीवरच समस्या लिहून रिकामी घागर भेट देण्यात आली. कार्यकारी अभियंता यांच्या कक्षात जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे आणि कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडून मागणी केली की यवतमाळ शहराची तहान भागवणाऱ्या धरणात मुबलक असणारा पाणीसाठा, बेंबळा धरणावरून अमृत योजनेतून होणारा पाणी पुरवठा इत्यादी मुबलक पाणी स्रोत असून फक्त अधिकाऱ्यांच्या बेपर्वा आणि ढिसाळ नियोजनामुळं शहरात रात्री बेरात्री अनियमितता पाणी पुरवठा होत आहे. महिलांना, नागरिकांना नळाला पाणी येण्याची वाट पाहता पाहता ताटकळत बसावे लागत आहे. त्यामुळं रोज ठराविक वेळेनुसार स्वच्छ आणि जंतुविरहित नियमित पाणी पुरवठा करावा, कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करावी इत्यादी समस्या पाण्याच्या घागरीवरच लिहूनच कार्यकारी अभियंता यांना प्रतिकात्मक भेट देण्यात आली व सर्व समस्या तातडीने निवारण करण्याची विनंती करण्यात आली. अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असे कळविले. कार्यकारी अभियंता यांनी सर्व समस्या तातडीने सोडविण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा धम्मवती वासनिक सह यांच्यासोबत वंचितचे शेकडो कार्यकर्ता उपस्थित होते. आमच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा News MH29.